घोरपडी गावातील नव्याने बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीला गळती, काम झाले निकृष्ट दर्जाचे, स्थानिकांचा आरोप. बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता आम आदमी पार्टीचे अभिजित गायकवाड, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी या प्रकरणी आरोप केला व टाकीची गळती ही निदर्शनास आणून दिली. स्थानिक आमदाराकडून घाईघाईत या टाकीचे काम उरकण्यासाठी तगादा लावण्यात आला व हे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे आहे. पाण्याच्या टाकीला गळती सुरू झाली आहे. टाकीचे कॉलम व बीम याच्यातील जॉईंटसुद्धा निकृष्ट दर्जाचे झाले आहेत. घाईघाईने हे काम उरकल्याने पाण्याच्या टाकीचे काम हे गुणवत्तेप्रमाणे झाले नाही व यामुळे नागरिकांचा कररूपी पैसा हा पाण्यात गेला आहे, असा आरोप यावेळी स्थानिकांनी केला.